नमस्कार, मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थशास्त्र, राजकारण, पर्यावरण, शेती अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी विशेष अशी कामगिरी केली आहे त्यांच्या जीवनकार्याविषयीची माहिती व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेत असतो. मग आज आपण शेतीमध्ये उपयुक्त असणाऱ्या युरियाविषयी ज्यांनी शोध लावला अशा एका शास्त्रज्ञाविषयीची सविस्तर माहिती आजच्या सत्रात जाणून घेणार आहोत. युरिया हे नाव तुम्ही ऐकून असालच. शेतीसाठी वापरला जाणारा युरिया, मग याचा शोध कसा लागला आणि कोणी लावला? युरियाच्या शोधाचे जनक एक जर्मन रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचं नाव होतं फेद्रीक वोहलर. यांचा आज जन्मदिन आहे. फेद्रीक वोहलर यांनी वैद्यकशास्त्रात पदवी घेतली होती, परंतु त्यांनी संशोधन केलं ते रसायनशास्त्रात आणि यानंतर शोध लागला अमोनियम सायनेटचा, म्हणजेच युरियाचा. युरियाचा शोध सतराशे सत्तावीस साली लागला आणि त्यानंतर तब्बल शंभर वर्षांनी युरिया प्रयोगशाळेत तयार करण्यात आला. फेड्रिक वोहलर हा एक जर्मन रसायनशास्त्रज्ञ होता. वोहलर यांचा जन्म जर्मनीच्या एचर्सहेम या ठिकाणी झाला होता आणि तो एका पशुवैद्यकाचा मुलगा होता. त्याचं माध्यमिक शिक्षण फ्रँकफर्ट या शाळेत झालं. यानंतर वोहलरनी वडिलांना दिलेल्या गृह प्रयोगशाळेत रासायनिक प्रयोग सुरू केले. त्यानंतर त्यांनी मार्बर्ग विद्यापीठातून उच्च शिक्षण सुरू केले. दोन सप्टेंबर अठराशे तेवीस रोजी व्हीलर यांनी केमिस्ट लिओपोल्ड गमेलिन यांच्या प्रयोगशाळेत शिक्षण घेत हिडलबर्ग विद्यापीठात डॉक्टर ऑफ मेडिसिन, सर्जरी आणि प्रसूतीशास्त्राची पदवी मिळवली. वोहलर यांनी आंतरराष्ट्रीय प्रकाशनाच्या उद्देशाने बर्झेलियसच्या काही वै वैज्ञानिक लेखांचा जर्मन भाषेत अनुवाद देखील केला. अठराशे सव्वीस पासून अठराशे एकतीस पर्यंत वोहलर पॉलिटेक्निक स्कूल बर्लिन या ठिकाणी रसायनशास्त्र शिकवत होते. अठराशे एकतीस ते अठराशे छत्तीस पर्यंत त्यांनी कॅसल येथील पॉलिटेक्निक स्कूलमध्ये शिकवले. यानंतर त्यांनी गॉन्टिगेन विद्यापीठात रसायनशास्त्राचे प्राध्यापक म्हणून देखील काम बघितले. याच ठिकाणी त्यांनी जवळपास एकवीस वर्ष रसायनशास्त्राचं काम केलं. सेंद्रिय रसायनशास्त्राचा जनक म्हणून फ्रेडरिक वोहलर यांना ओळखलं जातं. एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धापर्यंत कार्बनचा समावेश असलेले रासायनिक पदार्थ प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे वनस्पती आणि प्राण्यांपासून मिळवले जात असे. त्यामुळे अशा रासायनिक पदार्थांना सेंद्रिय पदार्थ असं संबोधलं गेलं.
तर खनिजांपासून मिळणाऱ्या रासायनिक पदार्थांना असेंद्रिय पदार्थ असं म्हटलं गेलं. एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धापर्यंत कार्बनचा समावेश असलेले रासायनिक पदार्थ प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे वनस्पती आणि प्राण्यांपासून मिळवले जात असे. त्यामुळे अशा रासायनिक पदार्थांना सेंद्रिय पदार्थ असं संबोधलं गेलं. तर खनिजांपासून मिळणाऱ्या रासायनिक पदार्थांना असेंद्रिय पदार्थ असं म्हटलं गेलं. त्या काळी एक अशी समजूत होती की सजीवांच्या शरीरात घडत असलेल्या रासायनिक अभिक्रियांमधून जे पदार्थ तयार होतात ते कृत्रिमरित्या एखाद्या प्रयोगशाळेत तयार करणं अशक्य आहे. अर्थात असा समज असण्यामागे आणखी एक चुकीचा समज त्यावेळी दृढ होता आणि तो म्हणजे सजीवांमध्ये जी जैविक प्रेरणा म्हणजेच लाईफ फोर्स असते त्यामुळेच हे रासायनिक पदार्थ तयार होऊ शकतात. थोडक्यात काय, तर त्यावेळी असं समजलं जायचं की कार्बनी पदार्थ हे केवळ सजीवांच्या शरीरातच तयार होऊ शकतात. साहजिकच आहे, अमिनो आम्ल, ग्लुकोज, इन्शुलिन, वेगवेगळी इतर विकरे असे सजीवांच्या शरीरात तयार होणारे रासायनिक पदार्थ प्रयोगशाळेत तयार करण्याचा कोणी प्रयत्न सुद्धा केला नाही. मग मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला हे सगळं का समजावून सांगतेय. मी तुम्हाला आधीच म्हणलं की सेंद्रिय रसायनशास्त्राचा जनक. मग आता ही जी सेंद्रिय पदार्थ आहेत ती निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते पण प्रयोगशाळेत, त्या शास्त्रज्ञाचं नाव होतं फ्रेडरिक वोहलर. मग त्यांनी कशा प्रकारे या गोष्टी तयार केल्या याविषयी आज आपण माहिती घेऊया. अठराशे अठ्ठावीस साली जर्मन रसायनशास्त्रज्ञ फ्रेडरिक वोहलर यांची अमोनियम सायनेट तयार करण्याची खटपट त्यावेळी सुरू होती. त्यासाठी सिल्वर सायनेट आणि अमोनियम क्लोराईड हे दोन रासायनिक पदार्थ एकत्र करून या मिश्रणाला ते उष्णता देत होते. म्हणजेच एकूण काय, तर ही जी सेंद्रिय पदार्थ आहेत जे मानवाच्या शरीरातून तयार होतात आणि जे वनस्पतींना आवश्यक आहेत, तर हे सगळ्या प्रकारचे पदार्थ प्रयोगशाळेत तयार करण्याचा प्रयत्न फ्रेडरिक वोहलर करत होते. मग यावेळेला त्यांनी सिल्वर सायनेट आणि अमोनियम क्लोराईड या दोन पदार्थांचं मिश्रण करून उष्णता द्यायला सुरुवात केली. ही त्यांच्या प्रयोगाची होती पहिली सुरुवात. या रासायनिक अभिक्रियेत तयार झालेला पदार्थ हा वोहलर यांच्या अपेक्षेपेक्षा वेगळा होता. या अभिक्रियेत पांढऱ्या रंगाचे आणि सुईच्या आकाराचे स्फटिक तयार झाले होते. आश्चर्य म्हणजे तयार झालेले स्फटिक हे वोहलर यांनी मार्बर्ग विद्यापीठात वैद्यकशास्त्राचा अभ्यास करत असताना मानवी मूत्राच्या विश्लेषणादरम्यान पाहिलेल्या युरियाच्या स्फटिकांसारखे होते. आणि मग यावरूनच विचारचक्र सुरू झालं. वोहलर यांनी त्यावेळेला काय विचार केला आणि त्यातून युरिया कसा जन्माला आला ते जाणून घेऊया. त्याची गोष्ट काय आहे ते समजून घेऊया.
कोणत्याही सजीव प्राण्याच्या शरीराबाहेर युरिया कसा तयार झाला? शतकानुशतके रूढ असलेल्या जैविक प्रेरणेच्या संकल्पनेला छेद देणारी घटना अपघाताने का होईना पण घडली. रसायनशास्त्रात प्रचंड आवड असल्याने वोहलर यांनी वैद्यकशास्त्र सोडून देऊन रसायनशास्त्रात संशोधन करण्याचा निर्णय घेतला. वैद्यकशास्त्रात घेतलेल्या पदवीचा उपयोग त्यांना रसायनशास्त्रात यासाठी मात्र नक्की झाला. तयार झालेल्या स्फटिकांवर वेगवेगळे प्रयोग करून पाहिल्यानंतरच हे स्फटिक युरियाचेच असल्याची वोहलर यांची खात्री पटली आणि याचा त्यांना अत्यानंद झाला. ताबडतोब त्यांनी आपले रसायनशास्त्रातले गुरु बाझलियस यांना पत्र लिहिलं. पत्रात त्यांनी लिहिलं होतं, आता युरिया मिळवण्यासाठी मला मानवाच्या किंवा कुत्र्याच्या मूत्रीपडाची गरज नाही. अमोनियम सायनेट म्हणजेच युरिया. मग मित्रांनो, त्यांनी जे दोन रासायनिक पदार्थ म्हणजेच सिल्वर सायनेट आणि अमोनियम क्लोराईड एकत्र करून जो पदार्थ बनवला होता तो पदार्थ होता अमोनियम सायनेट म्हणजेच युरिया. या युरियाचा शोध खरं तर या आधी लागला होता, म्हणजे सतराशे सत्तावीस सालीच युरियाचा शोध खरं तर लागला होता आणि त्यानंतर तब्बल शंभर वर्षांनी युरिया प्रयोगशाळेत तयार करण्यात यश आलं. म्हणजेच काय, तर युरियाचा शोध लागल्यानंतर कृत्रिमरित्या युरिया कसा तयार करायचा हे तयार करण्यासाठी जवळपास शंभर वर्ष गेलीत. अमोनियम सायनेट आणि युरिया यांच्यात नेमका काय फरक आहे यावर बाझेलियस यांनी संशोधन केलं. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की दोन्हीही रासायनिक पदार्थांमध्ये कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन आणि नायट्रोजन या मूलद्रव्यांच्या अणूचा समावेश आहे. एवढंच नव्हे तर दोन्ही पदार्थांमध्ये असलेल्या या मूलद्रव्यांच्या अणूंची संख्या सुद्धा सारखी आहे. फक्त फरक इतकाच आहे की या अणूंची रचना अमोनियम सायनेट आणि युरियामध्ये वेगवेगळी आहे. दोन पदार्थांमधले अणू जरी सारखे असले तरी त्यांच्या रेणूंमधील या अणूंची रचना वेगळी असल्याने या दोनही पदार्थांचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. अमोनियम सायनेट विशिष्ट तापमानाला तापवल्यास त्यातल्या अणूंची पुनर्रचना होते आणि युरिया तयार होतो. वोहलर यांचं हे संशोधन त्यावेळी मात्र क्रांतिकारी ठरलं, कारण युरियाच्या प्रयोगशाळेतील निर्मितीनंतर जे रासायनिक पदार्थ फक्त सजीवांच्या शरीरातच बनतात असा समज होता, असे असंख्य सेंद्रिय रासायनिक पदार्थ प्रयोगशाळेत तयार करण्यात शास्त्रज्ञांनी यश मिळवलं. वोहलर यांनी अठराशे पंचेचाळीस साली शुद्ध स्वरूपात ॲल्युमिनियम तयार करण्यात देखील यश मिळवलं. सातत्याने एक दशकापेक्षा जास्त काळ या धातूवर त्यांनी संशोधन केलं आणि ते मोलाचं ठरलं. वोहलर यांनी इतर शास्त्रज्ञांच्या मदतीने इट्रियम, बेरिलियम, सिलिकॉन व टायटॅनियम ही मूलद्रव्य शुद्ध स्वरूपात मिळवली आणि सिलिकॉन नायट्राईड, कॅल्शियम कार्बाईड ही संयुगं शोधून काढली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे वोहलर यांना अवकाशातून पडणारे उल्कापाषाण जमविण्याचा छंद होता.
त्यांच्या संग्रहालयात असलेल्या अनेक उल्कापाषाणांचे त्यांनी रासायनिक विश्लेषण सुद्धा केलं होतं. अर्थात या सगळ्या संशोधनांपैकी वोहलर यांचं युरिया संदर्भातलं संशोधन मात्र त्यावेळी आणि सध्या तरी क्रांतिकारी ठरलं असं म्हणायला हरकत नाही, कारण तेव्हापासूनच मानवी जीवनात आणि रसायनशास्त्रात एक नवीन पर्व सुरू झालं. सजीवांपासून मिळणारे किंवा फक्त सजीवच निर्माण करू शकणारे सेंद्रिय पदार्थ प्रयोगशाळेत असेंद्रिय पदार्थांपासून कृत्रिमरित्या बनवता येतात ही गोष्ट सिद्ध झाली. युरियाच्या निर्मितीने मानवाला एक नवी दृष्टी मिळाली, नवा विचार दिला आणि रसायनशास्त्रात सेंद्रिय रसायनशास्त्र या शाखेचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की युरिया हा शेतात पिकांसाठी वापरला जातो. मग हा युरिया बनवण्याचं सगळं श्रेय कोणाला जात असेल तर ते म्हणजे फेद्रीक वोहलर यांना. प्राण्यांच्या शरीरात युरिया कसा तयार होतो आणि युरिया तयार होण्यामागचं कारण काय आहे त्यात आपण जाणून घेऊया. युरिया हा शरीराबाहेर टाकण्याची आवश्यकता काय आहे? जर युरियाचं उत्सर्जन झालं नाही तर त्याचं प्राण्यांवर काय परिणाम होतो? आपल्या शरीरातून उत्सर्जित होणाऱ्या युरियाचं प्रमाण कायम असतं का का बदललेलं असतं? ते कोणत्या घटकांवर अवलंबून असतो? याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मानवासारख्या भूचर प्राण्यांच्या शरीरातून प्रामुख्याने युरिया उत्सर्जित केला जातो, तर जलचरांच्या शरीरातून अमोनियाचं उत्सर्जन होतं. पक्ष्यांच्या शरीरातून युरिक आम्लाचे स्फटिक बाहेर टाकले जातात. असा भेद असण्यामागचं मग कारण काय आहे? तर मित्रांनो, वोहलर यांनी जी पद्धत वापरून युरिया तयार केला ती पद्धत युरियाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेण्यासाठी योग्य नाही असं लक्षात येतं. युरियाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते याविषयी सुद्धा आपण नंतर जाणून घेऊया. युरियाचा उपयोग खत म्हणून का केला जातो? खत म्हणून वापरण्याऐवजी युरियाचा उपयोग कशासाठी केला जातो? युरिया आणि अमोनियम सायनेट यांच्या रेणूंची रचना. मग मित्रांनो, युरिया हे एक प्रकारचं खत आहे. याला रासायनिक खत असं म्हटलं जातं. यालाच शेहेचाळीस शून्य शून्य असं देखील म्हणतात. हे खत सरळ स्वरूपातील अमोनियम आणि नत्रवायू पुरवते, म्हणजेच एन एच फोर प्लस. सकारात्मक चार्ज असलेल्या अमोनियम आयन हा नॉन व्होलॅटाईल म्हणजेच अस्थिर आहे. नायट्रोजनच्या दोन प्रकारांपैकी एक आहे जो वनस्पतींचे शोषून घेतो आणि दुसरा प्रकार नायट्रेट आहे. सामान्यपणे वापरल्या जाणाऱ्या सुक्या खतांमध्ये युरिया खत नायट्रोजनचा सर्वात मोठा स्रोत आहे. युरिया हे एक कार्बनी संयुग असून हा पदार्थ रंगहीन आणि स्फटिकी असतो. युरियात शेहेचाळीस पूर्णांक सात टक्के इतका नायट्रोजन असतो व तो सहजरित्या जमिनीत अमोनियात रूपांतरित होतो, म्हणून इतर नायट्रोजनयुक्त खतांपेक्षा तो जास्त उपयुक्त आहे आणि शिवाय किमतीच्या दृष्टीने देखील इतर खतांपेक्षा स्वस्त आणि जास्त उपयुक्त आहे. वनस्पतींना अमोनियाची गरज भासते. शेतकरी बंधू रासायनिक खत म्हणून युरियाचा मोठ्या प्रमाणात शेतीसाठी वापर करताना दिसतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा सगळ्यात महत्त्वाचा शोध लावणारा शास्त्रज्ञ म्हणजेच फेद्रीक वोहलर. याच्या कार्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेतली. मला खात्री आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयुक्त आणि फायदेशीर आहे. तेव्हा मित्रांनो, ही माहिती तुम्ही आमच्या radio M P S C Guru पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. त्याकरता तुम्हाला Spotify music app, radio public, Anchor F M किंवा मग गुगल पॉडकास्टवर देखील ही माहिती अवेलेबल आहे. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तिविषयीची माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि अर्थातच ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.